महादेव. तर आज आपल्याबरोबर एवढे लोक आहेत. हा group आहे पूर्ण आपल्याबरोबर आणि सागर आणि त्याची बायको श्रुती पण येत आहेत. स्वतःचा नाही बाग तुमचा काढतोय.
तुमचा काढला.
तरी ही आपली बस आहे, या बसमधून जाणार आहे आपण सर्व.
होय महाराजा,
वा,
एक नंबर.
आता लागलं नाही ना तुझ्या?
आणि सगळ्यांनी एकत्र राहायचं, वेगवेगळे group पाडायचे नाही, ठीक आहे?
हो. हो.
नाही पाडायचे.
ओके. Yes madam.
हो.
हो बाई, करू द्या मला.
हे आमचे हे मिस्टर योगेश रसाळ.
नाव काय मिस्टरांचं?
मी त्यांची मिसेस तेजस्वी रसाळ.
हा
मार्गदर्शन आपल्याला करतील ते प्रत्येक वेळी.
हा
यांचे नाव आहे गणेश गावित.
गणेश, टाळ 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 टाळ.
पुढे.
तर ही आमची माझी मैत्रीण आहे शीतल.
शीतल.
शीतल
शीतल.
ही, ही उभी राहा.
हा, हे बघा, ए, ही शीतल आहे बघा, ही उभे बघून घ्या नीट चेहरा.
हा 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 ह्याचं नाव श्रनील आहे, ठीक आहे.
हे उभं राहा. उभं राहा.
हा सातारचा आहे आपला. आणि हा हा आमचा अक्षय.
अक्षय
नमस्कार अक्षय. अक्षय नमस्कार.
उभा राहा, उभा राहा, उभा राहा.
उभा राहा, उभा राहा.
हा हा सागर.
हा
सागर भाऊ, group मध्ये स्वागत आहे तुमचं.
हा सागरच्या मिसेस.
धन्यवाद ताई.
ती माझी भगिनी.
एक
हा, अभिनंदन अभिनंदन अभिनंदन.
मी सागर आणि माझी मिसेस दीप्ती.
हा.
अभिनंदन अभिनंदन सागर.
बस, अभिनंदन.
अरे उभा राहा, असं नाही, उभा राहायचं. ए, उभा राहा, उभा राहा ताई.
हे जे आहेत ते सगळे आता आम्ही जेव्हापासून स्टार्ट करणार आहे ते एंड पर्यंत सगळे मुवमेंट्स कॅप्चर करण्यात.
चालू आहे.
काम ती व्यक्ती करणार आहे. हे आमचे एकदम नौटंकी नौटंकी बॉय
हा. हा.
निखिल. ठीक आहे? आणि निखिल आमचा निखिलच्या होणारा निखिलच्या होणारा मिसेस
आवाज ऐकायला येत नाही ते.
आवाज
काय झालं? आम्हाला कसं ऐकायला? इकडनंच बोल की.
निखिलच्या होणारा आमच्या प्रणाली मिसेस प्रणाली बोलली ना?
नाव काय त्यांचं? नाव काय त्यांचं?
बोलली बोल.
या आमच्या आमच्या मॅडम साक्षी, त्यांचे त्यांचे सर तिकडे पंकज, पंकज पंकजच्या बाजूला आहे सिद्धेश, संदेश, सॉरी संदेश.
संदेश. संदेश शिंदे सरकार आहे? शिंदे सरकार आहे.
त्यांच्या बाजूला आमचे अमित, अमितच्या होणाऱ्या मिसेस.
हा. वा वा.
आता आपला सर्व group असणार आहे, सगळ्यांनी एकत्र मिळून मजा मस्ती करायची, ठीक आहे? आणि शेवटपर्यंत हसतच जायचं आणि यायचं.
तू बोलत बारीक का झाला आवाज?
अरे मला गजा बसला.
अरे पाणी द्या. बस. ए झूम क्लोज क्लोज क्लोज.
हम्मा हम्मा हम्मा.
अम्मा अम्मा एवढंच.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
हा बोल बोल.
हो गए हम
मुझे तुमसे
मोहब्बत है दीवानगी
की हद तक, दीवाना
होना दीवानगी.
ए सनम.
पूर्ण नाही बोलायचं आहे.
दोन अक्षरीच आहे बाळ, त्याला दुसरा शब्द काय आहे? आई.
बाय बाळाला आई बोलतात.
अरे तसं नाही रे, तसं नाही मला म्हणायचं होतं. दोन दोन शब्द. ओके ओके, मराठी दोनच शब्द.
हा, श्यामची आई.
ब ब ब क.
आता वाजले सकाळचे सात आणि रूममधून बाहेर येताच अ, असं काही दृश्य आम्हाला सर्वांना पाहायला भेटलं. आता सर्वजण आम्ही फ्रेश झालो आहे आणि आता थेट निघणार आहे आम्ही raigadच्या दिशेने, म्हणजेच raigadच्या पायथ्याशी. तर सर्व आता हळूहळू येतील रेडी होऊन आणि मग आम्ही प्रवासाला परत एकदा सुरुवात करू.
Artlist dot I O.
पायथ्याशी आलोय आपण. तर आता थोड्याच वेळात ट्रेकिंगला सुरुवात होईल सर्वांची.
खाली किती काय केलं?
तर इकडे तुम्ही पाहू शकता माझ्या मागे धुक्याची चादर आहे पूर्ण. गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज आपण एक्सप्लोअर करायला आलो आहे raigad. तर ऑलरेडी आपण पायथ्याला पोचलो आहे आणि सुरुवात केली आपल्या trek ला. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर चला सुरुवात करू आजच्या ब्लॉगला. तर आपण आता ट्रेकिंगला सुरुवात केली. आता वाजलेत पावणे आठ. तर बघूया वरती जाईपर्यंत आपल्याला किती वाजतायत. तर सर्वजण पुढे चालतायत.
Music licensing reimagined. Artlist dot I O.
तर इकडे आपला पहिला हट लागलाय. सर्वजण लिंबू सरबत प्यायला थांबलेत. तर आम्ही नाही पित आहे लिंबू सरबत. तर बघा, हम्म तर बघू पाऊस आला तर बरंच होईल, कारण आता थोडंसं गरमी होते इकडे.
कारण सारखी तहान लागेल म्हणून.
आणि अजून अर्ध पण नाही आम्ही चढलोय वरती. तर आम्ही दोघांनीच या दोघींना जबरदस्ती घेऊन आलोय.
<laughs> हे हे दोघं.
यांचा इंटरेस्ट नव्हता ट्रेकिंगचा वगैरे, <laughs> त्यामुळे बघू शकता परत कधी येणार नाही असं वाटतं त्यांच्या एक्सप्रेशन बघून. <laughs>
<laughs>
आम्ही खूप एक्सायटेड आहे.
हम्म. <laughs>
नाही, आम्ही थकलो नाहीये,
आम्ही raigadला आलोय म्हणून.
हा.
आम्ही एन्जॉय करतोय. काकीने अशा प्रकारे आम्हाला लिंबू सरबत आणून दिलेला आहे आणि सर्वजण लिंबू सरबतचा आस्वाद घेत आहेत.
स्वाद घेत आहे.
कसं वाटतंय तेजस्वी, सरबत टेस्ट कर.
आता अजून आता टेस्ट करणार आहे.
<laughs>
सरबत पिल्यावर एकदम अशी एकदम चार जण आणि पळायला लागणार आहे.
Yes yes, that's the spirit.
हे तुला साखर नको आहे ना?
कसं वाटतंय अक्षय तुला?
एकदम मस्त.
<laughs> योगेश?
सगळे असे आता सरबत पिऊन एनर्जेटिक झाले आहेत आणि असे धावत पळत आता गड जिंकणार आहेत आता लवकरात लवकर जाऊन.
ग्रेट. आणि इकडचे कसं वाटतंय सरबत पिऊन?
आता आमचं लिंबू सरबत पिऊन झालेलो हा, आम्ही आता पळत पळत जाणार आहोत.
आणि कसा वाटतं तुमका सरबत पिऊन? हवेचं जोश. अरे बोला,
हाय सर.
हवेचं जोश.
हाय अजून हाय सर.
हाय, बाकी हाय, बाकी हाय, जोश बाकी आहे थोडा थोडा.
बाकी आहे.
तर आपण आता थोडं पुढे आलो आणि इकडून आपल्याला बुरुज दिसत आहेत साईडने आणि तो टकमक टोक आहे जो पूर्ण ढगांनी झाकला गेला आहे. तर हा संपूर्ण असा बुरुज दिसतोय आपल्याला खालून. तर थोड्याच वेळात आपण इकडे महादरवाजाजवळ पोचू. तो आहे महादरवाजा, इथून दिसत नसला तरी आपल्याला वरती जाऊन तो दिसेलच. तर इकडे बऱ्यापैकी गर्दी आहे लोकांची. हो, तर आपण पोचलेलो आहे महादरवाजाजवळ.
आजी दमला? वय काय तुमचं? वय काय?
बापरे,
त्र्याहत्तर बाप,
त्र्याहत्तर. आम्ही आता सत्तावीस अठ्ठावीस, आम्ही थकलो.
तुम्ही इकडचेच आहात रहिवासी? इथेच तुम्ही राहता, राहणारे आहात नाही?
कुठून आला तुम्ही? आलाय कुठून?
हो, अरे बापरे, मानलं पाहिजे आजी तुम्हाला.
किती वाजता निघालात? चालू किती? सव्वा सात ना?
सव्वा सात.
सावकाश सावकाश सर. हम्म,
आठ वाजता. सव्वा सात.
आरामात चला.
बापरे. तर आजी त्र्याहत्तरच्या त्र्याहत्तर वयाच्या आहेत तरी चढतायत काठी घेऊन, आणि इकडे तीस वीस वर्षाचे लोक थांबून थांबून जात आहेत.
आहेत आणि त्या
आम्हाला आता काठी घ्यायची वेळ आली.
काठी नाही अरे, लाकडं लाकडं पोचली आहे स्मशानात, स्मशानात लाकडं पोचली आहेत.
आणि या तलावाचं नाव आहे हत्ती तलाव. तर इकडे गाईडसुद्धा अवेलेबल आहेत जे तुम्ही करू शकता, पण पंधराशे रुपये घेतात आपल्याकडून गाईड, त्यामुळे आम्ही कोणी नाही बघितला गाईड. तर तिकडे गाईड इन्फॉर्मेशन देतोय लोकांना, तर तो सांगतोय की अकरा तलाव आहेत या किल्ल्यावरती, त्यातला हा एक पहिला तलाव जो आपण बघतोय आता.
एकोणीसशे चौऱ्याहत्तरला एकोणीसशे चौऱ्याहत्तरला जेव्हा राज्याभिषेकाला तीनशे वर्ष पूर्ण झाली ना, तेव्हा इथं बसवलेलं. प्रतिकृती हुबेहूब तयार केली गेली, पण हिच्यामध्ये कमतरता होती, यावर छत्र नव्हतं, म्हणून वाऱ्यात पावसात ती अशीच उघडी होती. दोन जून दोन हजार बाराला महाराजांचे साताऱ्याच्या वंशज उदयनराजे भोसले आणि सांगलीचं शिवप्रतिष्ठान मंडळ यांच्या वतीने छत्र आता बसवलेलं आहे. ज्या मोकळ्या प्रांगणात आपण सगळे उभे होत ना, याला होळीचा माळ म्हणतात. होळीचा माळ. त्या काळामध्ये होळी हा सण मोठ्या मानापान साजरा केला जायचा. राजधानी raigad असल्यामुळे ह्या होळीला जास्त महत्व. जोपर्यंत इथली होळी पेटली जात नव्हती तोपर्यंत आजूबाजूच्या होळ्या पेटल्या जात नव्हत्या. तिथं मंदिर पाहिलं, आल्या आल्या दर्शन घेतलं तुम्ही, शिरकाईचं मंदिर, अष्टभुजा आहे. पाहिली तुम्ही अष्टभुजा आहे, महिषासूर मर्दिनी किंवा भवानी सारखी वाटते, मग तिला शिरकाई असं का म्हणतात? त्या गडावरती जे शिरके घर नांदत होतं त्या शिरके त्या देवीला, देवीची नित्यनेम पूजा अर्चा करत म्हणून ती शिरक्यांची आई म्हणून तिला शिरकाई असंच नाव प्रचलित झालं. रायगडावर रायगडावर राजधानी ती होती शिवछत्रपतींची. आणि कथा सांगतो ऐका मी येथील हिरकणी बुरुजाची. हो वसले होते गाव तळासी, हो वसले होते गाव तळासी वाळसुरी या नावाचे, आणि राहत होते कुटुंब तेथे गरीब धनगर गवळ्याचे. आई बाई को ताना मुलगा, आई बाई को ताना मुलगा, कुटुंब होते छोटेसे आणि सोबत होते हिरा नाव त्या तडफदार घरवालीचे. सांज सकाळी हिरा जात असे दूध घालिन्या गडावरी, चालत होती उपजीविका त्याने कीच्या धंद्यावरती. एके दिवशी एके दिवशी दूध घालिता, एके दिवशी दूध घालिता गडावर हिरा विसावली. ध्यानी नाही आले तिच्या सांज वेळ कधी टळून गे. सूर्यदेव मावळतीला जाता होती गडाचे बंद दरवाजे. मनात व्याली हिरा म्हणाली घरी बाळता ने माझे. हात जोडूनी करी विनमन्या, हात जोडूनी करी विनमन्या, गडकरी खाली जाऊ द्या मला. गडकरी म्हणतात नाही अनुदिन्या आम्हाला शिवरायाची. बाळाच्या आठवेने झाली माय माऊली वेडी पिसी, कडा उतरुणी धावत जाऊनी बाळाला ती घेई कुशी. अतुलनीय धाडस पाहून महाराज ही स्तंभित झाले. हिरास साडी चोळी देऊन प्रेमे सन्मानित केले. कडियावरती त्या बुरुज बांधिला, कडियावरती त्या बुरुज बांधिला, साक्ष आईच्या प्रेमाची. आणि कथा अजूनही ऐकू येते येतील हिरकणी बुरुजाची. आणि कथा अजूनही ऐकू येते येतील हिरकणी बुरुजाची.
तर तिकडे महाराजांची मूर्ती आहे आणि हा प्रवेशद्वार आहे आणि इकडे छोटे छोटे असे पाण्याचे कुंड आहे, टाके आहेत. हा आहे बाजारपेठ समोर दिसतोय तो, आणि ही जी बिल्डिंग दिसते हा हत्तीखाना आहे. आणि इकडे आपली गँग बसली आहे. इकडे ही सर्व आपली गँग आहे.
चालूच आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी.
जय शिवाजी.
महाराज गणपती गजशोपती भूपती प्रजापती स्वर्णरत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शस्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराज
महाराजा योगीराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की
जय, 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 जय,
धर्मवीर संभाजी महाराज की हर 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 हर
जय. महादेव, महादेव, महादेव. जय श्रीराम, जय श्रीराम. तर हा संपूर्ण आहे राजमहाल, जिथे महाराज सभा घ्यायचे. आणि याचं एवढं वैशिष्ट्य आहे की त्या कोपऱ्यापासून जरी कोण बोललं किंवा कागद जरी फाडला तर ते इथपर्यंत ऐकायला यायचं महाराजांपर्यंत.
का पण हे असं असेल?
तर ही राजसभा इकडे होती आणि त्याच्यात मागे हा राजमहाल आहे. राजमहाल, राणी महाल सर्व या साईडला आहे.
हा संपूर्ण राजवाडा आहे.
महाराजा महाराजांचा राजवाडा होता.
मला मेन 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 रूम
हा, आणि ज्या आणि त्यांचे जे असे बाईक
बेडरूम
लेवल.
म्हणजे ते त्यांच्या त्या साईडला होतं.
राण्या.
हा, राणींचा तिकडे बाथरूम बिथरूम पण आहे सगळे तिकडे दाखवले.
हा हा, सर्व बाथरूम वगैरे.
शेवटचा
आणि ते बोलतात ना, ते धान्य कोठारे म्हणजे ते घेऊन ते मग लपवून घेऊन यायचे ते त्या त्या साईडला ह्या साईडला जाऊन तिथे.
हम्म. हम्म. खालच्या साईडला.
चला चला इकडे चला.
चला.
चला. ए वरती गेलं तर चप्पल का चप्पल अं, खाली वरती नको चप्पल घालून जाऊ.
पण याचाच वापर पेशव्यांनी कैदी कोठार म्हणून केला. कोणी चोरी, लबाडी, गद्दागिरी, फितुरी करेल त्याला एका कट्ट्यामध्ये सहा दिवस ठेवायचे आणि सातव्या दिवशी कबूल आला का गोंत्याला गाड्या बांधायचे आणि टकमुक करून ढकलून द्यायचं. बघा, याचा वापर पेशव्यांनी कैदी कोठार म्हणून केला होता. पण याच महालांच्या समोर बघा असे काही ओटे आहेत ना, याला दासी ओटा सर्वंट्स क्वार्टर म्हणतं गेलं या ओट्यांना, कारण की इथे दासी असायची. दासीला काही काम झालं का दासी आत जाणार, दासीचं काम झालं का दासी येणार, दासी फितुरी होईल म्हणून तिला आतमध्ये जास्त वेळ रोपण्याची ठेवण्याची परवानगी नव्हती. बघा लगेच बाहेर. पण समोर आता आपण रोपवेने आलो, एकशे अठ्ठावीस पायऱ्या वरती चढलो, जो दरवाजा लागला तो मेणा दरवाजा. मेणा म्हणजे मेण नाही, मेण म्हणजे किल्ल्याचा मुख्य दरवाजा गडाच्या पाचशे पायऱ्या उतरून गेल्यावरती पाहायला भेटतो. हा मेणा दरवाजा आणि समोरचा पालखी, फरक काय? मेणा लेडीजसाठी, पालखी पुरुषांसाठी. मेणा बंदिस्त, पालखी ओपन. पण मेण्याचा वापर कुणी केला? कारण की ज्या राजघराण्याच्या स्त्रिया होत्या व ज्या राजांच्या राण्या होत्या ज्यांनी किल्ल्याच्या बॅक साईडला बाग बगीचा सूर्यदेव पाहण्यासाठी त्याचा मार्ग केला. बघा, पण समोरचा पालखी दरवाजा जेव्हा जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज, राजाराम महाराज यांची गडावरती पायी पालखी यायची ना, त्या पालखी दरवाजातून आज त्याची म्हणून त्याला पालखी दरवाजा असं नाव दिलं.
तर हा आहे राणी महाल. तर हा आहे दुसरा राणी महाल.
बघायला पाहून घेऊयात, पण त्या अगोदर जर इमारती पाहिल्या की आपल्या मनात अजून प्रश्न येतात. पहिला प्रश्न असा की पूर्वीच्या काळात इमारतींच्या वरती काही छप्पर वगैरे होतं की नव्हतं? तर शिवकाळामध्ये इमारतींच्या वरती पूर्णतः सागाची लाकडं होती, कुंभारांची कौलं होती, आतमध्ये पूर्णतः पैठणी कापड असायची, मखमली पडदे, मशालीचा उजेड, पूर्णपणे सजलेले वाडे असायचे. परंतु दहा मे अठराशे अठराला त्या इंग्रजांचे दोन अधिकारी कर्नल प्रॉथर आणि मेजर हॉल या दोन अधिकाऱ्यांनी रायगडाच्या दक्षिण बाजूस डोंगर आहे, कोठल्याचा डोंगर, त्या डोंगरातून तोफा चढवल्या आणि तोफांचा मार त्यांनी तिथून या रायगडावर केला. raigad सर पूर्णपणे उद्ध्वस्त झाला. raigad त्यावेळी जवळजवळ अकरा दिवस जळत होता आणि अकरा दिवसाच्या जळण्यामध्ये रायगडावर जेवढं लाकडी छत होतं सारं जळालं. आता पूर्ण किल्ल्यात तुम्हाला फक्त दगडांच्या आणि विटांचे अवशेष बघायला मिळतात.
तर इकडे त्या गाईडनी सांगितल्याप्रमाणे इकडे सहा राण्यांचे सहा महाल आहेत बाजूबाजूलाच.
आणि इतके विशाल महाल आहेत, तुम्ही पाहू शकता किती विशाल आहे.
झाला आणि त्यावेळी किल्ला जाळायला ना अकरा ते बारा दिवस लागले. बारा दिवसामध्ये गडाचं वैभव जळून खाक झालेलं आहे. दुसरा प्रश्न असा पडतो, गड बांधायला लागणारा हा एवढा दगड कुठून आणला असेल? आपण तुम्ही पायी आलात, पाहिल्यानंतर किल्ल्याची आपल्या दमचक समजते. रोपणे आल्यानंतर शंभर पर्यटन लोकांची दमचक होते. हा दगड त्यावेळी पायी आणणे शक्य नव्हतं. काय केलं, डोकं चाललं, गडावरचा दगड काढला. जिथून दगड काढले ना तिथे खड्डे झाले, खड्ड्यांची तलावान टाके केल्या आणि दगडांची बांधकाम, म्हणजे एका दगडात दोन पक्षी मारले. पिण्यासाठी पाणी झालं, बांधकामासाठी दगड पण निघाला.
तर आता आपण ज्या दरवाजातून बाहेर आलो तो आहे पालखी दरवाजा. हा पालखी दरवाजा आहे. आणि आता आपण जातोय टकमक टोकच्या दिशेने. तर ही आहे सर्व बाजारपेठ जी आता आपण बघतोय. तर आता आपण आलोय जगदीश्वर मंदिरात. तर आपलं आता जगदीश्वराचं दर्शन घेऊन झालं आहे आणि आता आपण जाऊया टकमक टोक. बघूया काय बोलतात टकमक टोक किंवा नाहीतर मग आपण खाली उतरू डायरेक्ट. तर सकाळी महादरवाजामधून आतमध्ये जाताना तिकीट नव्हती, एंट्री तिकीट, पण आता उतरताना तिकडे पंचवीस रुपये तिकीट घेत आहेत प्रत्येकाचे.
एंट्री एंट्रीलाच.
तर तुम्ही सकाळी आलात तर आणि जर लेट केला तर तुम्हालाही पंचवीस रुपये एंट्री तिकीट घेऊन तुम्हाला आतमध्ये जावं लागेल.
बसून मग चालाय पुढे सरळ जायचं.
तर आता आम्ही आलो आहे पुढे आणि आमचे मित्र येत आहेत मागून, तर थोडा वेट करतो आहे आम्ही. तर या व्लॉगचा मला नीटपणे शेवट करता तर आला नाही, कारण आम्ही सर्वच जण खूप जास्त दमलो होतो. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. येतो.